2 BHK आणि 3 BHK ready possession row house विकणे आहे. लोकेशन आहे नाशिकमधील ॲपल स्वीटजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड म्हणजेच जुना औरंगाबाद रोडच्या अगदी जवळ ही प्रॉपर्टी आहे. 2 BHK, 3 BHK row house आहे. 2 BHK 1340 स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे आणि 3 BHK 1430 square फीटचा रो हाऊस आहे. या ठिकाणी देण्यात आलेला आहे 3 BHK row house आहे. या रोच्या मागील बाजूला देण्यात आलेली ड्राय बाल्कनी आपण बघू शकता. G+1 असे या रो बंगलोचे स्ट्रक्चर आहे. खालील बाजूला देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आहे. यानंतर जिना आपणास लिव्हिंग एरियामधून मिळतो. वरील मजल्यावर दोन बेडरूम देण्यात आलेले आहे. देण्यात आलेला फॅमिली सिटिंग एरिया, देण्यात आलेला हा दुसरा मास्टर बेडरूम, अटॅच वॉशरूम या दुसऱ्या मास्टर बेडरूमला आपणास मिळते. यानंतर एक छोटी बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. जर आपण बली मंदिरच्या जवळ किंवा निफाड रोडच्या आजूबाजूला 2 BHK, 3 BHK ready possession row house बघत असाल, तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करू शकतात. या ठिकाणी 2 BHK row house खरेदी खर्चासोबत 46 लाखात मिळणार आहे आणि 3 BHK row house खरेदी खर्चासोबत 56 लाखात मिळणार आहे. दिलेल्या दोन्हीही प्राईज ह्या निगोशिएबल आहेत. अधिक माहितीसाठी किंवा साईट व्हिजिटसाठी दिलेल्या नंबरला आजच संपर्क साधून आपली साईट व्हिजिट अरेंज करा.